राजाराम काका पांचाळ यांच्या घरी आपण बोरचा पॉईंट दिलो असता त्यांच्या बोरला 8 इंची पाणी लागलेले आहे आणि hindavi group Panadi Bablu भाऊ तरवडे पाटील हे बोरचा पॉईंट चेक करताना बघू शकता. बोरची गाडी आणि पानाडी आमने सामने. तुकाराम भाऊ, पम्माभाऊ पांचाळ व सर्व गल्लीतले गावकरी मंडळी जमा झालेली आहे आणि बबलू भाऊ तरवडे पाटील हे बोरचा पॉईंट चेक करत आहेत डबल एकदा, कारण की 2 दिवसाखाली पॉईंट त्यांना दिलेला होता आणि त्यावेळेस तिथं अवेलेबल होते, त्यामुळे ते बोरच्या गाडीच्या समोरासमोर पानाडी आणि बोरची गाडी. आणि हे आपण पाहू शकता, ते व्यवस्थित सगळे चेक करूनच हे करतात. कन्फर्म असेल तर हा म्हणतात, नाहीतरी नाही म्हणतात. त्यांचे पॉईंट 3600 पॉईंट सक्सेस आहेत सगळेच, जेवढे दिलेत तेवढे. आणि आपण पाहू शकता की असं घरच्यासारखं पॉईंट येतात ते. त्यांच्या घरी जसं बोरवेल होत आहे असं चेक केलं जातं. आणि आपण बघू शकता सर्व गोष्टी ते लाईन चेक करत आहेत की बाबा व्यवस्थित आहेत का, का काही विषय झालेला आहे का. हां, सगळ्या गोष्टी बघूनच ते पॉईंट देतात. बघू शकता गावकरी. आणि पाणी लागलेलं आहे 25 फुटाला 8 इंच. एवढं पाणी शेताला पाहिजे. आपण बबलू भाऊ पांचाळ यांच्या घरी आहोत. सोळा इंची, 21 इंची, 24 हिंदवी ग्रुपचं. बघू शकता, 4 इंचीचे दोन पाईप भरून बाहेर करत आहे पाणी, म्हणजे 8 इंची पाणी आहे. आपण असंच 8 इंची म्हणू शकत नाही, चांगली हस्तक्षेप मारू शकतो. बघू आता किती झरे आणि किती सोर्स कटले ते चेक करत आहे. कारण की hindavi group Panadi आणि बोरची गाडी आमने सामने असल्यामुळे मनोज भाऊ भाकर यांना बोलत आहेत, पानाडी इकडचं मारा. पाहू शकता आपण सगळे. आपण दिलेला होता त्यांना पॉईंट. बघू शकता गोविंद भाऊ पांचाळ, मनोज भाऊ.